कोपरगाव तालुक्यातील येसगाव पाठ या ठिकाणी डस्टर गाडी आणि बसचा भीषण अपघात झाला. यामध्ये दोन जण ठार झाले तर आठ जण जखमी झाले. डस्टर गाडीमध्ये पाच जण प्रवास करत होते. त्यातील दोघांचा मृत्यू झाला असून एक गंभीर जखमी आहे, तर बसमधील सात जण जखमी आहेत. जखमींना कोपरगाव आणि शिर्डी या ठिकाणी उपचारासाठी दाखल करण्यात आले. डस्टर गाडीमधील गणेश नामदेव डांगे वय सव्वीस, राहणार दहेगाव पिंपळस, तालुका राहाता आणि प्रमोद भाऊसाहेब भांबारे वय सत्तावीस, राहणार कोऱ्हाळे, तालुका राहाता हे मयत झालेत. तर डस्टर गाडीमधील जखमीमध्ये प्रवीण दिलीप चौधरी, नितीन डांगे, अक्षय निर्मळ यांचा समावेश आहे. या अपघातामध्ये डस्टर गाडीचा चुराडा झालाय, तर बसच्या समोरील भागाचं नुकसान झालंय. बसचा वाहक प्रशांत पवार तर चालक आत्माराम सोनवणे हे मालेगाव डेपोचे आहेत. या बसमध्ये चोपन्न प्रवासी प्रवास करत होते. दरम्यान या अपघातामुळे महामार्गावर वाहतुकीची कोंडी झाली. कोपरगाव शहर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक राकेश मानगावकर, तालुका पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक प्रवीण लोखंडे यांच्या पोलीस पथकानं अपघातस्थळी जाऊन अपघातग्रस्त अपघातग्रस्त वाहने बाजूला करत जखमींना उपचारासाठी विविध ठिकाणच्या रुग्णालयामध्ये दाखल केलं आणि वाहतूक सुरळीत केली. शंकर दुपारगुडेसह दीपक जाधव, C news Marathi, Kopargaon.